बातमी जत मधून पाण्यासाठी संख येते बावीस जुलै रोजी रास्ता रोको आंदोलन हा बापा तुकाराम बाबा महाराज यांची माहिती जत तालुक्यातील माडगाळ येथे मैसाळ योजनेचे पाणी आले आहे ते पाणी वसपेठ गुड्डापूर संख अंकलगी तलावात सोडावे या मागणीसाठी संख तालुका जत येथे बावीस जुलैपासून रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन आमरण उपोषण व रास्ता रोको करण्यात येणार आहे आणि हे माहिती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हबब तुकाराम बाबा महाराज यांच्या सह अंकलगी ग्रामस्थांनी दिले आहे ग्रामस्थांची विचार बैठक झाली त्या ठिकाणी विषय म्हणजे कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प यांना आम्ही निवेदन दिलं होतं दिनांक दहा सात दोन हजार चोवीसला की त्यामध्ये म्हटलं होतं की जर आम्हाला पाणी देत द्यायचं सहा महिन्याची त्यांनी मुदत दिली होती आठ एक आठ एक दोन हजार चोवीसला आम्ही उपोषण केलं होतं रक्त घ्या आपण पाणी द्या महादेवाच्या मंदिरामध्ये ते उपोषण होतं त्यावेळेस ते त्यांनी पत्र दिलं होतं सहा महिन्यामध्ये कामाची सुरुवात करणार सहा महिने संपून गेले म्हणून आम्ही पुन्हा त्यांना जागृत करण्यासाठी गेलो आणि त्या अनुषंगाने आम्हाला हे काल पत्र प्राप्त झालेलं आहे त्या पत्रामध्ये कृष्णा महाराष्ट्र कृष्णा खोरा खोरे विकास महामंडळ पुणे यांचं पत्र आहे म्हैसाय योजनेचं तर त्या अनुषंगाने ह्या पत्रामध्ये सांगितले की आम्ही लवकर काम चालू करू पण आमची पुन्हा एक वेळ प्रशासकाच्या माध्यमातून पुन्हा एक वेळ आमची फसवणूक होते असं आम्हाला दिसतंय याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा तारीखचा उल्लेख नाही आहे आम्ही बावीस तारखेपासून तारीख दिली होती त्या तारखेपासून जर समजा त्यांनी काम जर सुरुवात नाही केली तर आम्ही रक्त घ्या पण पाणी द्या कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती रक्त घ्या पण पाणी द्या किंवा कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोघांच्या मुख्यमंत्र्यांचे फोटो तयार करून त्या फोटोवरती जल अभिषेक करण्याचा आम्ही सर्वांनी संकल्प केला होता सगळेजण चालत जाऊन तो संकल्प केला होता आमच्यावरती मला वाटते समाधानकारक आमचं हे उत्तर आमच्याकडं नाही आहे त्यामुळं आमचं जे आंदोलन आहे ते आंदोलन पुन्हा तीव्र करण्याचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून देतोय